नवीन छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचे तसेच शासनाच्या श्री गणेश आरोग्याचा या अंतर्गत विविध आरोग्य तपासण्या, उपचार शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन नवीन छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघातर्फे यावर्षी गणेशोत्सव राष्ट्रीय उत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे.
संघाच्या वतीने या ठिकाणी आमचे संस्थापक अध्यक्ष बबन भाऊ डिडोरे हे त्यांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन स्वागत करीत आहेत. आताच त्यांनी या ठिकाणी राजूभाऊनी रक्तदान केलेलं आहे.
महासंघाचे बावीसावे वर्ष असल्याचेही संस्थापक अध्यक्ष बबन डिडोरे व अध्यक्ष अशोक दाम दमाले यांनी सांगितले.
आताच या ठिकाणी आमचे नईमभाई शेख
गजानन महाराज मंदिर चौक, छत्रपती संभाजीनगर येथे गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. यासाठी अनेक गणेश भक्तांनी रक्तदान केले. तसेच सर्वात महत्त्वाचे, यावर्षीचा गणेशोत्सव डीजे मुक्त, गुलालमुक्त, प्रदूषणमुक्त तसेच शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या शासकीय आरोग्य योजनांचा नागरिकांना कसा फायदा होईल याबाबत जनजागृती करत देखील हा गणेशोत्सव साजरा करण्याचा आमचा मानस असल्याचे नवीन छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष बबन डिडोरे यांनी सांगितले.
गणेश महासंघ आपण मंचावर येऊन आपलं रक्तदान करा. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान हा बंधुत्व
सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजासाठी एक वेगळा आदर्श निर्माण केला.
मंचावरचा लाडका एकमेका सह्य करू
गरजू रुग्णांना गरज पडल्यास आमच्याशी संपर्क साधावा आणि तात्काळ त्यांना रक्त कसे उपलब्ध
अवघे धरू सुपथ
त्यांना, सर्व व्यापाऱ्यांना, सर्व माता भगिनींना नम्र विनंती आहे की या ठिकाणी हा जो रक्तदान शिबिर
होईल तसे रक्त मिळण्यास काही अडचणी आल्यास त्या सोडवू, असेही नवीन छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष बबन डिडोरे यांनी सांगितले.
म्हणून जिथे जिथे कुठे कुठे केवढा
संभाजीनगर गणेश मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमातून गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी काय असं नवीन
नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघ वर्ष बावीसवे. मी संस्थापक अध्यक्ष बबन डिडोरे पाटील. यावर्षी खास करून डीजे मुक्त गणेश महासंघातर्फे आवाहन करण्यात आलेले आहे की विविध मंडळी जे असते आपले, तर त्यांना विनंती करू लागलो, डीजेमुळे काय होते, कुठेतरी गालबोट लागतं आणि आपली सांस्कृतिक कुठेतरी हे होते, त्यामुळे आम्ही डीजे मुक्त उत्सव साजरी करा मिरवणुकीमध्ये आणि पारंपरिक ढोल पथक, झांज पथक, लेझिम पथक, दांडिया पथक आणि भजनी मंडळाचे टाळ मृदुंगाच्या याच्यामध्ये मिरवणूक काढा असे आवाहन केलेले आहे. आणि यावर्षी खास करून रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, शासनाचे आरोग्य उत्सव म्हणून यावेळेस घोषणा केलेली आहे, त्याचाही आम्ही एक शिबिर मोठ्या प्रमाणात घेणार आहे. आत्ताच आपण बघता मुस्लिम बांधव पण आमच्या इथं गणेश महासंघाच्या इथे रक्तदान करीत आहेत. सर्व धर्म समभाव या एकोपाचा दर्शन आम्ही इथं घडवण्याचा प्रयत्न करू लागलो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्सव मोठ्या उत्सव उत्सव साजरा होणार आहे आणि शांततेत साजरा होणार आहे. शासनाचा पूर्ण नियम पाळून आम्ही गणेश उत्सव साजरा करणार आहे.
तर आपण नवीन युवकाला काय संदेश द्याल? व्यसनाच्या अधीन खूप चाललेले आहेत युवक, या निमित्तानं आज रक्तदान शिबिर ठेवले, या निमित्तानं काय संदेश द्याल?
या माध्यमातून मी नवयुवक युवकांना आवाहन करतो की आपण जनतेसाठी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, कारण जे करून आपण रक्तदान केल्यानं कोणाचा तरी जीव वाचू शकतो. ती आपली कोणी आई असन, कोणी बहीण असन, आपले वडील असन, आपला भाऊ असन, त्यांना मी आवाहन करतो की रक्तदान जास्तीत जास्त मोठ्या संख्येने अं, याच्यामध्ये भाग घ्या आणि गणेश उत्सवामध्ये रक्तदान करा.
सर, गण नवीन छत्रपती संभाजीनगर महासंघाच्या अंतर्गत किती मंडळ येतात, गणेश मंडळ?
छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघाच्या हद्दीमध्ये मोठे मंडळ जे दोनशे साठ सत्तर मंडळ आहे मोठे आणि जवळजवळ घरगुती मिळून असे एक लाखो अं, गणपती आम्ही शिवाजीनगर तिथे तिथं विसर्जन होते आमच्या इथं.